ही मी का दाखवलो हा व्हिडिओ इकडून फेसिंगला, तर खरंच हे बसायला पण खूप भारी वाटते. जसं की म्हणतात ना तुम्हाला की खूप चांगलं फील होते, हे इथे येऊन बसा आणि बघा, खरंच चांगलं वाटते. कारण एकदम असं जसं की असं हे असल्यामुळं पाठ देखील सेफ राहिले अशी पाठीमागून. आता नवीन तर सोफा निघाला असेल, खुर्च्या निघाल्या असेल, काय असेल ते, पण त्याच्यापेक्षा याच्यावर बसायला भारी वाटते. कधी आलात राहायला तर या आणि इथं बसून बघा, तुम्हाला कळेल की खरंच हे तेव्हा बनवलंय, पण ते आजही बसायला खूप चांगलं योग्य बनवलंय. हे बसण्यासाठीच आहे ना हे, तो खूप छान आहे बसायला, एकदम आकार सेफ असा. इकडे गोदावरीचं म्हणजे बसून पण आनंद घेता यावं. हे पहा, आहे का गोदावरी. जास्त फ्लॅश मारले, गोदा दिसना गेले. दिसली का? हा, दिसली दिसली. ठीक आहे. हा, प्रकाश मारले ते, जास्त फ्लॅश मारले. हे पहा, हे चार.